दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रविवार रोजी बदरखे, तालुका पाचोरा येथे सालाबादाप्रमाणे पेमबुवा महाराजांची यात्रेनिमित्त तमाशाचा कार्यक्रम सुरू असताना तमाशा बघण्यासाठी आलेला हनुमंतखेडा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर येथील मनोज ज्ञानेश्वर निकम, वय तीस, या युवकाचा मृतदेह तमाशा सुरू असलेल्या ठिकाणाहून काही अंतरावर आज सकाळी आढळून आलाय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तरुणाच्या मृत्यूची प्राथमिक माहिती मृत मनोज निकम याचे काका नंदकिशोर पाटील यांनी नगरदेवळा पोलीस स्टेशनला दिली असता लागलीच नगरदेवळा पोलीस स्टेशनचे P S I Yogesh Gange, P S I Kailas Patil व मनोहर पाटील, अमोल पाटील, दिनेश पाटील यांनी लागलीच घटनास्थळी जाऊन सदरील जागेचा पंचनामा करून मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवला असून सदरील तरुणाच्या शरीरावर काही ठिकाणी मार लागल्याचं आढळून आल्यामुळे सदरील मृतदेह जळगाव शासकीय रुग्णालय येथे पाठविला असल्याची माहिती मिळाली. सदरील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे करीत आहेत. परंतु तरुणाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अजून स्पष्ट झालेलं नाही. परंतु या तरुणाच्या मृत्यूमुळे परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. दीपक गडरी, C N I Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा.